आपण जाणता की जत तालुक्यामधील भाजपचा वाद अत्यंत विकोपाला गेला असून आमदार विलासराव जगताप यांची एकाधिकारशाही व हुकुमशाहीच्या विरोधात भाजपमध्ये एक मोठा गट तयार झालेला आहे. खासदार संजय काका पाटील हे लोकसभेचे भाजपचे उमेदवार असून त्यांच्या प्रचारार्थ आमदार विलासराव जगताप यांनी आज एक कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित केला होता. तर विरोधी गटाने या मेळाव्याला समांतर असा दुसरा एक मेळावा घेतला. भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर रवींद्र आळी, जिल्हा परिषदचे शिक्षण व आरोग्य सभापती तम्मनगौडा रवी पाटील, ज्येष्ठ नेते शिवाजीराव ताड यांच्यासह अनेक प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये घेण्यात आलेल्या ह्या मेळाव्याला प्रचंड गर्दी झाली होती आणि भाजपचे खासदार संजय काका पाटील आणि भाजपचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांच्यासमोर या सर्व कार्यकर्त्यांनी आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या, आपला राग व्यक्त केला. तसेच खासदार संजय काका पाटील यांना निवडून आणण्याचा निर्धारही व्यक्त केला.
अहो थांबा, तुमचं काय आहे खरं? ए थांबा थांबा, चंद्रकांत, आज तुमचं काय खरं नाही काय?
आमदार विलासराव जगताप यांच्या विरोधी गटाने घेण्यात आलेल्या या मेळाव्यास डॉक्टर रवींद्र आळी, तम्मनगौडा रवी पाटील, प्राचार्य शिवाजीराव ताड यांच्यासह भाजपा तालुका अध्यक्ष चंद्रकांत गुड्डोडगी, माजी आमदार Madhukar Kamble, advocate M K Pujari, panchayat समिती सदस्य रामण्णा जीवनवार, संजय तेली, सोमनिंग बोरामणी, शिवसेनेचे तालुका प्रमुख अंकुश ओवाळे, तम्मा कुलाळ, दिनकर पतंगे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
नाही, ही मेळावा कशासाठी केला होतो उद्देश सांगतो. ते काय आता आता पूर्ण सांगतो मी, कुणावरती काय आम्ही द्वेष गट तट असला काही नसून केवळ हा कार्यकर्त्यांचा सन्मानाचे वागणूक मिळावे. एक आणखीन एक ठिकाण आहे, त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना सन्मानाची आम्हाला वागणूक मिळत नाही. डॉक्टर साहेब तुम्ही तम्मनगौडा तुम्ही दोघांनी इथं आणि ताड सर तुम्ही सर्वांनी पुढाकार घ्या. शिवसेनेचे सर्व पदाधिकाऱ्यांना बोलवा, अर्ली डॉक्टरांच्याच ठिकाणी आम्हाला इथं मीटिंग बोलवा, आम्ही पक्षाचं काम करायला तयार आहे. अन्यत्र कुठेही बोलवलं तर आम्ही येणार नाही म्हणून असं कार्यकर्त्याची इच्छाचे खाते हा मी मेळावा इथं घेतलेला आहे.
दुसरा कुठला आमचं वैयक्तिक कुठलंही आमचं कुठलंही वैयक्तिक काही नसून ही कार्यकर्त्यांची केवळ इच्छेचा केवळ अट्टहासासाठी हा इथं मेळावा घेतलेला आहे. हा मेळाव्यासाठी खासदार खासदार काका येणार होते, अजूनही येतील. आपण सगळ्यांनी आणखी थोडा वाट बघू आणि काका आल्यानंतर त्यांचं जे काय म्हणणं आहे, आमचंही म्हणणं त्यांना, आमचंही मत त्यांना त्यांच्या समोर मांडू, त्यांचेही आपण म्हणणं ऐकूया. आणि काही झालं तर सुद्धा आपण कुठल्याही गोष्टीला काही बळी न पडता भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला आपण बहुसंख्येने निवडून द्यायचंय, त्याबद्दल दुमत नाही. आपल्या इथं तालुक्यातलं जे काय काही असेल तर आपण बाजूला ठेवूया, ते पुढच्या विधानसभेला जे काय करायचं ते ठरवू. आता आपण कुठलाही द्वेष भावना कुठलाही न आणता केवळ खासदार काकाला आपण निवडून द्यायचंय.
किंवा तम्मणगौडा असू दे, पुजारी वकील असू दे, या सगळ्या लोकांना कधी नाहीतरी कधी नाहीतरी वेगळ्या पद्धतीचा अन्याय सहन करायला लागलेला आहे. त्यामुळे ही सगळी मंडळी म्हणतायत की आम्ही पक्षाचं काम करायला तयार आहे, आम्ही खासदारांचं काम करायला तयार आहे, परंतु आमची भूमिका मात्र वेगळी असणार आहे. आम्हाला देशाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी हाच पाहायचा आहे आणि नरेंद्र मोदी सारखा एक कर्तृत्ववान पंतप्रधान भारतीय जनता पार्टीने पार्टीने जन्माला घातला.
रात्री आमची संजयजींची माझी चर्चा झाली मोदी साहेब, आणि आम्ही चर्चा केल्यावर तुम्ही बोललेला हाच प्रश्न पुढा, त्याच्यावर पण चर्चा आहे. काय भावना आहे त्या संजय रावने तुमच्या आधी सांगितल्या की आमच्या कार्यकर्त्यांना कमिटी दिली नाही, आमच्या कार्यकर्त्यांना कुठं बोलवलं जात नाही. आता ऐकून घ्या, हे हा विषय जो आहे हा रात्री आमचा झालेला आहे आणि तुमच्या भावना असणं ठीक आहे, परंतु आपल्यात कुठलाही वाद असता कामा नये आणि वादाची झालर कुठं आपल्याला येता कामा नये. त्यामुळं मला सगळ्यांना विनंती आहे की झाल्या तुमच्या सगळ्या भावना आम्हाला कळालेल्या आहेत, तुमच्या सगळ्या भावनांशी आम्ही सहमत आहे आणि हा सगळा तोडगा आम्ही वरच्या पातळीवरती सगळं मिटवतोय, त्याचा काही विषय नाही. आपण भारतीय जनता पार्टीचं एकत्रित होऊन काम करायचं, वेगळं नाही काम करायचं, एकत्रित होऊन काम करायचं.
कार्यक्रमाला डॉक्टर रावणी, आपले सभापती तमनगौडा पाटील, अध्यक्ष गुड्डगी तारसर, या ठिकाणी संजय पिली, शिवसेनेचे आमचे अध्यक्ष, सगळे शिवसेनेचे पदाधिकारी, माग शिवसेनेचे असलेले आपले दिवाण साहेब, सगळे प्रमुख मंडळी. आता जरा दोन मिनिटं तुम्ही सगळे शांत ऐका. सकाळी मुख्यमंत्र्यांच्या बरोबर आमची चर्चा झाली, मी आणि बाबा दोघंही बोललोय. समज गैरसमज सगळ्या ठिकाणी असतात. बाबांनी सांगितलं आमच्या बाबांचाही वाद होता, काही मर्यादेपर्यंत आपले ते वाद असतात. आपण हे वाद संपून पक्षाला हानी पोहोचेल असं कुठलंही काम आपल्याकडनं होत नाही, करायचं नाही, ही भूमिका आपण पहिल्यांदा सगळ्यांनी डोक्यात. तुम्ही एवढ्या प्रेमानं आग्रहानं मला इथं बोलवलं, मी तुम्हाला एवढ्यासाठी आग्रहानं सांगतो, डॉक्टर साहेब, ताट सर सभापती आहेत आणि आमचे अध्यक्ष सगळी, आपल्याला या वादानं पार्टीचं नुकसान करू नका. याच्यामध्ये भांडून जिंकणाऱ्याचंही नुकसान असतं, हरणाऱ्याचंही नुकसान असतं. आपण दुसऱ्याला घालायचं का? आपल्या ताटात वाढलेलं दुसऱ्याकडे जावं असं वाटतं का? तुम्ही थोडस समजून घ्या, जरा आमच्यावर विश्वास ठेवा. एवढा विश्वास ठेवलाय तुम्ही, तुमच्या नेत्यांचंही नुकसान करणार नाही आणि या तालुक्याचंही नुकसान करणार नाही. समजुतीनं जाऊया. आपल्या सोबत शिवसेनेची माणसं आहेत, काही एकमेकाला जरा कुठेतरी वादविवाद होतात, जिवंतपणाचं लक्षण आहे, कुठंपर्यंत आणायचं ही तुम्ही काळजी करू नका. आम्हाला त्याचं भान आहे. आम्ही या सगळ्या नेते मंडळींना घेऊन याच्यावर पडदा टाकतोय. तुम्ही त्याची काळजी करू नका. कुणालाही फसवलं जाणार नाही आणि माझी निवडणूक आहे म्हणून गोड म्हणून काढून घेतली जाणार नाही. तुम्ही सगळे मदत करताय, पण याचा अर्थ भांडायचं आहे का? कशासाठी आपण भांडायचं? त्यामुळं तुम्ही डोक्यात विचार बाकीचे घेऊ नका. आमच्यावर विश्वास ठेवताना जिल्हाध्यक्ष आम्ही आहे, आम्ही त्या पद्धतीला शंभर टक्के या तालुक्याचं आणि कुणाचंही नुकसान करणार नाही याची जाणीव ठेवा. आणि जे तुम्ही ठरवलंय ते मोठं मताधिक्य देण्याच्या दृष्टिकोनातून जे तुम्ही ठरवलंय त्याच्या कामाला लागा. आम्ही सगळी नेते मंडळी तिकडे बघतोय, तुम्ही काळजी करू नका. हा.
पाहत रहा आपलं हक्काचं चॅनल Jay Bharat News. आमचं चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.